नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर करतो आता खूप खूप स्वागत. तर सामान्य जो कुक्कुटपालक बांधव आहे त्यांच्यासाठी आजचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत की 1 ते 15 दिवसाच्या पिल्लांची ब्रूडिंग ही कशा पद्धतीनं करायची आहे. कारण बरेचसे कुक्कुटपालक बांधव असे आहेत की जे मशीनचा वापर करतात व मशीनमधून यशस्वीपणे पिल्लेसुद्धा प्राप्त करतात, पण त्यांची पिल्लं ब्रूडिंग करत असताना या ठिकाणी टिकत नाहीत, जगत नाहीत किंवा वाचत नाहीत. तर आजच्या व्हिडिओत तुम्हाला समजावून सांगितल्या जाणार आहे की लहान पिल्लांची ब्रूडिंग ही कशा पद्धतीनं करायची असते, लहान पिल्लांची ब्रूडिंग करत असताना कोणकोणती काळजी घ्यायची असते, लहान पिल्लांची ब्रूडिंग करत असताना नक्की कोणत्या चुका करायच्या नाहीत, हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून सांगितल्या जाणार आहे. लहान पिल्लांची ब्रूडिंग या संदर्भात मी या ठिकाणी काय केले मित्रांनो, तर एक सिरीज या ठिकाणी केली आहे. या सिरीजमध्ये आज पार्ट 1 बघणार आहोत. तर आजच्या पार्टमध्ये आपण 1 ते 15 दिवसाच्या लहान पिल्लांची ब्रूडिंग कशी करायची हे समजून घेणार आहोत. त्यानंतर आपण उद्याच्या पार्टमध्ये पार्ट 2 जो आहे त्याच्यामध्ये बघणार आहोत की 15 ते 30 दिवसांच्या पिल्लांची ब्रूडिंग ही कशी करायची असते. आणि त्याच्यानंतर जो शेवटचा पार्ट आहे जो की पार्ट 3 आहे, की जेव्हा आपली पिल्लं ही 31 दिवसाची होतात, जेव्हा त्यांची ब्रूडिंग बंद होते, जेव्हा ब्रूडिंग बंद झाल्यानंतर त्यांना खुल्या व मोकळ्या वातावरणात सोडायचं असते, तेव्हा कोणती काळजी घ्यायला पाहिजे, कोणत्या चुका टाळायला पाहिजेत. जर तुम्ही हे पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3 सविस्तरपणे पाहिले, समजून घेतले, तर मी तुम्हाला गॅरंटीनं सांगतो की तुमची पिल्लं अजिबात ब्रूडिंगमध्ये दगावणार नाही. पण मग नक्की कशा पद्धतीनं ब्रूडिंग करायला पाहिजे, कोणत्या चुका टाळायला पाहिजे, या संदर्भात अचूक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या सर्वांना आता विनंती करतो की आपण सर्वांनी हा पार्ट 1 जो आहे तो सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. जर आपण पार्ट 1 व्यवस्थितपणे पाहितला व इम्प्लिमेंटेशन जर व्यवस्थित केलं तर गॅरंटीनं सांगतो पहिल्या 15 दिवसात आपलं एक सुद्धा पिल्लू ब्रूडिंगमध्ये दगावणार नाही. चला तर बघूयात पार्ट 1 1 ते 15 दिवसाच्या दरम्यान लहान पिल्लांची ब्रूडिंग ही नक्की कशी करायची आहे. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, यामुळे आपल्याला विनंती करतो की आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा.
व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि मायबाप कास्तकार बांधवांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझी मेहनत बघून या ठिकाणी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की लहान पिल्लांची ब्रूडिंग ही नक्की कशी करायला पाहिजे की ज्यामुळे लहान पिल्लं ब्रूडिंगमध्ये अजिबात दगावणार नाहीत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर दिलं जाणार आहे की कशा पद्धतीनं करायला पाहिजे लहान पिल्लांची ब्रूडिंग. याच्यामध्ये 3 पार्ट आहेत. पार्ट 1 आज आपण बघूयात की 1 ते 15 दिवसाच्या लहान पिल्लांची ब्रूडिंग ही कशा पद्धतीनं करायला पाहिजे. प्रथम तुम्हाला हे समजावून सांगतो की ब्रूडिंग म्हणजे असते काय. बघा मित्रांनो, आजकाल कुक्कुटपालनाचा व्यवसाय हा घराघरात पोहोचला आहे आणि आज या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचं म्हटलं की आपल्याला आधुनिक तंत्राचा वापर हा करावाच लागतो. मग आधुनिक तंत्र म्हणजे काय, तर पिल्ले काढणारी मशीन. आज या ठिकाणी 100 पैकी 50 कुक्कुटपालक बांधव हे गावरान कोंबडीखाली अंडे ठेवून पिल्ले काढत नाहीत, तर ते थेट मित्रांनो मशीनचा वापर करून पिल्ले काढत आहेत. पण जे कुक्कुटपालक बांधव मशीनच्या माध्यमातून पिल्ले प्राप्त करतात त्यांच्या समोरील सर्वात महत्त्वाचा हा प्रश्न आहे की सर, आम्ही मशीनमध्ये 100 अंडे टाकले तर जवळपास आम्हाला 75-80 पिल्लं मिळतात. मग ही पिल्लं पहिल्या 5-6 दिवसात बरी असतात, त्यानंतर पिल्ले दगावतात आणि महिन्याकाठी आमच्याकडं 75-80 पिल्लापैकी फक्त 15-20 पिल्लं शिल्लक राहतात. मग नक्की आमचं कुठं चुकतंय हेच आज या ठिकाणी समजून सांगा. तर मित्रांनो, आज तुम्हाला हे समजावून सांगितलं जाणार आहे की नक्की ब्रूडिंगमध्ये तुमचं चुकतंय कुठं. हे एका भागात सांगणं कठीण आहे, म्हणून 3 भाग बनवलेत. आज पार्ट 1 मध्ये 1 ते 15 दिवसाचं नियोजन बघूया. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की ब्रूडिंग म्हणजे अशी पद्धत की ज्या वेळेस आपण कोंबडीचा वापर न करता पिल्लांना या ठिकाणी आर्टिफिशियल म्हणजे कृत्रिम उष्णता देतो आणि त्यांची उष्णतेची गरज भागवतो म्हणजे ऊब देतो. आणि ही ब्रूडिंग जर व्यवस्थित झाली तर ही पिल्लं टवटवीत राहतात. मग अशा परिस्थितीत सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा उद्भवतो की पहिल्या 15 दिवसात पिल्लं दगावण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण काय?
तर पहिल्या 15 दिवसात पिल्लं दगावण्यामागचं सर्वात महत्त्वाचं एवढंच कारण आहे की प्रत्येक पिल्लाला व्यवस्थितपणे ऊर्जा, उष्णताही मिळत नाही आणि जर उष्णता ही व्यवस्थितपणे मिळाली नाही तर एक एक करून पिल्लंही दगावत असतात. मग अशा परिस्थितीमध्ये प्रथम हे समजून घेऊयात की पिल्लांना उष्णता देत असताना कोणती काळजी घ्यायची आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पिल्लांना उष्णता देण्या अगोदर जागेची निवड. लक्षात घ्या मित्रांनो, ज्या ठिकाणी ब्रूडिंग करायची त्याचा एक सेटअप असावा. सेटअप हा थर्माकॉलचा किंवा लाकडी असेल तर जमतो. मी आज 100 पिल्लांची ब्रूडिंग कशी करायचं हे तुम्हाला समजावून सांगतो. बघा मित्रांनो, 100 लहान पिल्लांची जर ब्रूडिंग करायची असेल तर तुम्हाला जो कप्पा तयार करायचा आहे, जो लाकडी बॉक्स तयार करायचा आहे किंवा जो थर्माकॉलचा बॉक्स घ्यायचा आहे तो असायला पाहिजे 3 बाय 4, म्हणजे त्याची असणारी लांबी 3 फूट, रुंदी 4 फूट असा 12 स्क्वेअर फीटचा भाग असला पाहिजे. या 12 स्क्वेअर फीटच्या भागामध्ये आपण काय करायचे मित्रांनो, 4-4 स्क्वेअर फीटचे प्लसचं चिन्ह करून एक 5-7 बोट उंचीचे त्या ठिकाणी एक कप्पा तयार करायचा आहे, ज्यामुळं या भागातलं पिल्लू त्या भागात जाणार नाही. अशा पद्धतीनं 25-25 पिल्लांचं डिव्हायडेशन करायचं आहे. आता हे केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला ब्रूडिंग करायची म्हणजे काय, तर बाहेरील वातावरणातील असणारा थंडपणा, ओलावा, दमटपणा आत यायला नको. यामुळं अशा पद्धतीची रचना असावी की बाहेरून ऑक्सिजन शिवाय आतमध्ये कसल्याही प्रकारचा इतर सप्लाय व्हायला नको. मग असा बॉक्स घ्या की ज्याच्यामध्ये सहजासहजी या ठिकाणी जो आहे तो बाहेरचा थंडपणा येणार नाही. हा बॉक्स थर्माकॉलचा किंवा लाकडी असेल तर चालून जाईल. खालच्या साईडनं 4 बोट उंचीवरती आपण काय करायचं, एका साईडनं जवळपास 5-6 5-6 छिद्र सोडायची आहेत. हे छिद्र अर्धा ते 1 इंचाची असतील तर चालतील. चहूबाजूंनी 20-22 छिद्र करायची आहेत, ज्यामुळे या 100 पिल्लांना उपयुक्त असणारा ऑक्सिजन सप्लाय हा या ठिकाणी पुरवता येईल. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, की आता प्रश्न विचारतात की सर जी छिद्र आहेत ती हाईट किती, तर 4 इंच, याच्यावर घेऊ नका, कारण ऑक्सिजन सप्लाय खालून होतो, वरून होत नाही. वरून काही झाकायचे आहे का, तर वरून झाकण्यासाठी तुम्ही या ठिकाणी थर्माकॉलचा जो झाकण्याचा आहे ते किंवा एखादा लाकडी पेटीचा बॉक्स तयार करू शकता, वरून पण झाकून टाका, त्यालाही छिद्र करा, काही प्रॉब्लेम नाही. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा येतो की आता चला बाहेरून येणारा आपण जो थंडपणा आहे त्याला रोखलं. त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा आहे की आतमध्ये मग आपण कशा पद्धतीने तापमान मेंटेन करायचं, तर तुम्हाला सांगतो आतमध्ये आपल्याला काय करायचं, जे तापमान मेंटेन करायचं आहे तर ते 30 ते 35 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान असायला हवं. पहिल्या 15 दिवसात ऊब ही अत्यंत महत्त्वाची असते, म्हणून आपण 30 ते 35 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तापमान टिकवायला पाहिजे. यासाठी आपण 2 टेम्परेचर कंट्रोलचा वापर करायला हवा. 2 टेम्परेचर कंट्रोलचा वापर याच्यामुळे की बाबा एखादं कंट्रोलर या ठिकाणी खराब झालं तर दुसरं कंट्रोल ॲडजस्ट करून घेईल. म्हणजे जेव्हा 30 डिग्री सेल्सिअसच्या खाली तापमान येईल तेव्हा आपोआप लाईट हे ऑन होतील आणि 35 डिग्री सेल्सिअसच्या वर तापमान जेव्हा जाईल तेव्हा आपोआप लाईट हे बंद होतील. अशा पद्धतीनं 15 दिवस व्यवस्थापन करू शकतात. परंतु प्रत्येक माझा कुक्कुटपालक बांधव हा एवढा श्रीमंत नाही की जो कंट्रोल खरेदी करू शकेल. तर विदाऊट कंट्रोल कसं नियोजन करायचं हे पण लक्षात घ्या. तर एका लहान पिल्लाला 2 व्होल्टेज उष्णता लागत असते. यानुसार 100 गुणिले 2 म्हणजे 200 व्होल्टेज लागते, पण इथं आपण 300 द्यायला पाहिजे, कारण काही उष्णता हवेमध्ये स्प्रेड झाल्यामुळे त्या ठिकाणी गायब होत असते. यानुसार जर आपण बघितलं तर तुम्हाला काय करायचं आहे, आता पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर ह्या 4 दिशा येतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, आता उंची जी आपण 4 फूट घेतली या बॉक्सची, तर त्याच्या जवळपास 3.5 फुटावरती चारही साईडने सेंटरला काय करायचे मित्रांनो, या ठिकाणी होल्डर लावायचे. हा होल्डर इथं, हा इथं, हा इथं, हा इथं, या पद्धतीने 4 होल्डर लावून टाका सेंटरला आणि एक वरून होल्डर सोडा. असं म्हणजे जे आपण झाकतो ना त्यालाच असे 5 होल्डर लावायचे आणि प्रत्येक होल्डरला 60 व्होल्टेजचा एक बल्ब लावून टाकायचा आहे. वरून जर समजा लावणं शक्य नसेल तर 60 गुणिले 4 असंही करू शकतात, परंतु माझं मते 5 पद्धतीनं वरून एक सोडायचं खाली असं सेंटरला आणि चहू बाजूंनी 4 म्हणजे असे 5 60 व्होल्टेजचे बल्ब लावायचे. जर असं केलं तर तुम्हाला सांगतो 300 व्होल्टेज ऊर्जा इथं तयार होते. त्यांची गरज किती आहे, 200. वरून त्यांच्यापर्यंत ऊर्जा पोहोचत असताना काही ना काहीतरी या ठिकाणी कमी होणार, म्हणजे 225 ते 250 त्यांना ऊर्जा प्राप्त होते. पिल्लं जबरदस्तली मोह करतात, कसल्याही प्रकारचं टेन्शन घ्यायची गरज अजिबात नाही. तर हा एक फॉर्म्युला किंवा तो एक फॉर्म्युला. जर तुमची कॅपॅसिटी टेम्परेचर कंट्रोल खरेदी करण्याची असेल तर तुम्ही एक काम करा, 30 ते 35 मध्ये सेटिंग करून ठेवा पहिले 15 दिवस. नसेल तर असं पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर बॉक्सला 3.5 फूट हाईटवरती सेंटरला होल्डर सोडा, वरून एक होल्डर सोडा, असे 5 होल्डर आणि 60 व्होल्टचे 5 बल्ब्स. यामुळे जेवढी आवश्यकता ऊब देण्याची आहे किंवा उष्णतेची ती परिपूर्ण होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं की जेवढं त्यांची खालची जागा ही कोरडी असेल तेवढं चांगलं. धानाची तूस अजिबात टाकू नका, भुस्सा अजिबात टाकू नका, खाली काय टाका, पेपरची शीट टाका आणि दर 2 दिवसाला पेपरची शीट बदलून टाका की ज्यामुळे त्यांचं खाद्य व विष्ठा एकत्र होणार नाही. याच्यामुळे खालून कोरडेपणा, वरून कोरडेपणा, हवा खेळती राहील आणि 15 दिवसाचं हे सक्सेसफुल तुमचं ब्रूडिंग मॅनेजमेंट होऊन जाईल. पण ब्रूडिंग मॅनेजमेंट करत असताना थोडं फीड मॅनेजमेंट समजून घ्या की पहिल्या 8 दिवसात फक्त तीळ किंवा रवा द्या किंवा दोन्ही द्या, कारण तीळ कसं असते, तिळामध्ये थोडंसं तेलाचं प्रमाण असते आणि याच्यामुळे त्यांचे जे त्या ठिकाणी हाडं वगैरे असतात ते जे नॉर्मल कमकुवत असतात ते मजबूत होतात आणि विष्ठा साईडला शेवटी चिटकत नाही, ज्यामुळे ते दगावत नाही. तर या पद्धतीनं सेकंड वीक जेव्हा येते 8 ते 15 दिवसाच्या दरम्यान प्री स्टार्टर चालू करायचं, 25% प्री स्टार्टर, 25% तिळं द्यायचे आणि 50% मक्याचा भरडा मिक्स करून त्यांना खायला घालायचा. सोबत तांदळाची कणी वापरली तरी जमते.
अशा पद्धतीनं तुम्ही फीड मॅनेजमेंट या ठिकाणी तयार करा. आणि सरते शेवटी राहता राहिला प्रश्न बघा वॅक्सिनेशन मॅनेजमेंटचा. तर वॅक्सिनेशन मॅनेजमेंटमध्ये काय करा, पहिल्या दिवशी गुळपाणी, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्हाला द्यायचे निओडेक्स पावडर 1 लिटर 1 ग्राम, चौथ्या पाचव्या दिवशी ब्रोटॉन लिव्हर टॉनिक 1 लिटरला 2.5 ते 3 ml, त्यानंतर सहाव्या दिवशी लासोटा डोस डोळ्यातून 1 थेंब समजा डाव्या द्यायचा आहे किंवा उजव्या कोणत्याही एका डोळ्यातून सगळ्यांना, सातव्या आणि आठव्या दिवशी व्हायमेरॉल 1 लिटर 2.5 ते 3 ml आणि त्यानंतर दहाव्या दिवशी ओस्ट्रॉल 1 लिटरला 2.5 ते 3 ml, त्यानंतर 12व्या दिवशी द्यायचे गंबोरा दुसऱ्या डोळ्यात, ज्या डोळ्यात लासो टाकला त्या डोळ्यात टाकू नका, दुसऱ्या डोळ्यात गंबोरा टाका आणि त्यानंतर समजा 13व्या 14व्या दिवशी ब्रोटॉन लिव्हर टॉनिक रिपीट करा. अशा पद्धतीनं 15 दिवसाचं ब्रूडिंग, फिडिंग आणि वॅक्सिनेशन मॅनेजमेंट ठेवलं तर तुम्हाला गॅरंटीनं सांगतो तुमचं एकही पिल्लू अजिबात दगावणार नाही. पण चुकतंय कुठं, आपण साडीच टाकतो, चवाळच गुंडाळतो. तर मला सांगा, साडीनं चवाळ्यानं त्या ठिकाणी बाहेरची थंडी रोखता येत नाही. थर्माकॉल बॉक्स काय करतो की त्या ठिकाणी आतमधलं वातावरण गरम ठेवतो, जसं थर्मासमध्ये चहा टाकल्यावर कसं होते तसं, आणि बाहेरच्या येणाऱ्या थंडीला सुद्धा रोखतो. म्हणून थर्माकॉलची एक पेटी तयार करा, ज्या पेटीमध्ये पहिले 15 दिवस अशा पद्धतीनं पिल्लांची ब्रूडिंग करा, त्यांचं फिडिंग करा आणि त्यांचे वॅक्सिनेशन करा. तुम्हाला सांगतो अजिबात इथून पुढं एकही पिल्लू तुमचं दगावणार नाही. आता तुम्ही हा विचार करा की नक्की तुमचं कुठं चुकत होतं, कुठं सुधारणेला वाव आहे, तेवढं करा आणि सुधारणा करून घ्या. आता तुम्ही म्हणाल सर एवढी बारीक सारीक माहिती आजवर कुणी सांगितली नाही, समजावली नाही आणि शिकवली नाही. टेन्शन घेऊ नका आजवर कुणी सांगितलं नाही म्हणून, परंतु तुमची हीच असणारी अडचण दूर करण्यासाठी बारीक सारीक गोष्टी वेळेवरती सांगण्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत ऑनलाईन ट्रेनिंग. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन करत असतो, ज्यामध्ये आपल्या फार्मचा म्हणजे कोंबडीचा व कोंबड्याचा व पिल्लांचा खाद्य खर्च 80% कसा कमी करायचा याबद्दल सखोल मदत व मार्गदर्शन. दुसरी गोष्ट किंवा कमीत कमी भांडवलात कमीत कमी जागेत शेड कसा उभारायचा आणि त्याचबरोबर आपल्याला शेड उभारत असताना दिशा, हाईट हे कसं ठेवायचं आहे की ज्यामुळं कसल्याही प्रकारच्या वातावरणीय बदलाचा त्रास आपल्या पिल्लांना व कोंबडींना होणार नाही व शत्रू पक्षी शत्रू प्राणी आतमध्ये सहजगत्या प्रवेश करू शकणार नाही. त्याचबरोबर जास्तीत जास्त नफा मिळवायचा म्हटलं तर कोंबडी, कोंबडे, पिल्ले जगली पाहिजेत, वाचली पाहिजेत, म्हणजे त्यांच्यावर रोग आला नाही पाहिजे. यासाठी त्यांचं वेळोवेळी लसीकरण करणं गरजेचं आहे. तर हे लसीकरण कधी व कसं करायचं व जर त्यांच्यावरती आजार आला तर तो आजार कोणता आहे हे तात्काळ ओळखून कोणता उपाय करायचा याबद्दल तुम्हाला अचूक वेळेवरती मार्गदर्शन केलं जाते, ज्यामुळे तुमची कोंबडी, कोंबडा, पिल्ले ही जास्त काळ जगतात, वाचतात, ती त्या ठिकाणी आजारी पडून एक्सपायर होत नाही.
आणि यामुळे नफा वाढत असतो. त्याचबरोबर पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन म्हणजे छोटं पिल्लू मोठे होईपर्यंत तुम्हाला पूर्ण सहकार्य. आणि सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी यांची विक्री नक्की कधी, कुठे, कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन, म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन हे आपण कशा पद्धतीनं मिळवू शकतात तर फक्त Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामच्या माध्यमातून. आणि हे मार्गदर्शन प्राप्त करून कोणताही कुक्कुटपालक बांधव सहजगत्या लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकतो. मग अशी ऑनलाईन ट्रेनिंग कधी असते तर ही ऑनलाईन ट्रेनिंग ऑनलाईन असते, गुगल मीटवर असते, ज्याची लिंक दर रविवारी संध्याकाळी 7:30 वाजता तुम्हाला पाठवली जाते. म्हणजे दर रविवारी संध्याकाळी 7:30 वाजता ट्रेनिंग असते. यात प्रथम लेक्चर होते, त्यानंतर वेदर बुलेटिन असते की बाबा पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार, याचा पिल्लांवरती कोंबडी कोंबड्यावरती काय परिणाम होणार, त्यापासून त्यांचा बचाव कसा करायचा. आणि सरते शेवटी आठवडाभरात जेवढी काही प्रश्न उपस्थित झाले त्या सर्व प्रश्नांची उत्तरे एक एक करून मी देत असतो, ते सुद्धा लाईव्ह. इतर दिवशी प्रश्न उपस्थित होत असतील तर त्यांचे उत्तर देण्यासाठी आम्ही लखन सरांची उपाययोजना केलेली आहे. तुम्ही दुपारी 3 ते 8च्या दरम्यान लखन सरांचा नंबर 8421826262वर संपर्क साधून प्रत्येक प्रश्नाचं उत्तर प्राप्त करू शकतात. या पद्धतीनं तुम्हाला सांगतो, तुमच्यासोबत सावलीपेक्षाही जास्त आम्ही असणार आहोत. सावली तरी त्या ठिकाणी आपण खोलीत गेल्यानंतर साथ सोडते, पण आम्ही आपली साथ कधी सोडणार नाही. जर खऱ्या अर्थानं तुम्हाला सुद्धा वाटते की मी कुक्कुटपालन करावं व या व्यवसायाचा करिअर म्हणून निवड करून लाखोंचा निव्वळ नफा कमावा, तर यासाठी तुम्हाला सांगतो, नशीब बदलायचं असेल, पालटायचं असेल तर पहिले कुक्कुटपालनाची निवड करा व त्यानंतर योग्य मार्गदर्शनासाठी Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची निवड करा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये कसं सामील व्हायचं तर तुम्हाला सांगतो, यासाठी तुम्हाला संपर्क साधा 8421826262वर. जसा तुम्ही 8421826262 कॉल केला, लखन सर फोन उचलतील. त्यांनी फोन उचलला तर त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग त्यानंतर लखन सर काय म्हणतील की तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262वर आपलं पूर्ण पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. त्यानंतर लखन सर काय करतील, एवढी माहिती तुम्ही पाठवली की तुम्हास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088 460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन हे आपणास मिळत राहील, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला परिपूर्ण. खऱ्या अर्थानं कुक्कुटपालन करून जर कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर आहे 8421826262.
याबरोबरच मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्याचा व्हॉट्सअपचा मार्केटिंगचा ग्रुप आहे. आपल्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या ग्रुपमध्ये सामील व्हायचा असेल तर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 फक्त आपलं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा, तुम्हाला तात्काळ तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअपच्या मार्केटिंगच्या ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर हा होता मित्रांनो पार्ट 1, ज्यात आपण बघितलं की 1 ते 15 दिवसाच्या पिल्लांची ब्रूडिंग ही कशा पद्धतीने करायची. उद्याच्या भागामध्ये आपण बघणार आहोत मित्रांनो या ठिकाणी 15 ते 30 दिवसाच्या पिल्लांची ब्रूडिंग आणि परवाच्या भागात बघणार आहोत पार्ट 3मध्ये या ठिकाणी आपली जी पिल्लं आहेत की जी आता बाहेर सोडण्यासाठी रेडी आहेत 31 दिवसांची, 31 ते 60 दिवसाचं नियोजन. जर हे 3 पार्ट तुम्ही व्यवस्थितपणे पाहिले व फॉलो केले तुम्हाला सांगतो एकही पिल्लू ब्रूडिंगमध्ये अजिबात दगावणार नाही. तर आजच्या व्हिडिओमधील माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. कुक्कुटपालनाबद्दल काही समस्या असतील तर पाठवत चला, येणार व्हिडिओच्या माध्यमातून देत राहील सोल्युशन. हा व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर नक्की लाईक करा. त्याहीपेक्षा महत्त्वाचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी, पोहोचवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या YouTube channel Risingstar parbhani मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे आता खूप खूप आभार.